Good morning friends, मी सुहास आणि तुमचं SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा कोकण सिरीजचा हा चौथा दिवस आहे आणि आम्ही परत एकदा श्रुतीच्या मावशीकडे आलेलो आहे. मित्रांनो, आज आम्ही सकाळी आलो घरी इकडे. काल रात्री खूप छान भजन झालं, 4 वाजेपर्यंत भजन होतं, पण मला शूट करता नाही आलं कारण मोबाईल हा स्विच ऑफ झाला, कारण चार्जर मी इकडेच विसरून गेलो होतो मावशीकडे. तर आजचा प्लॅन मच्छी आणि चिकनचा आहे. अक्षयचा 12 वाजताचा नाश्ता चालला इकडे. तर आजची सर्व जेवणाची तयारी चालू आहे. आज बघू कुठे जायचं आहे ते तुम्हाला मी नक्की सांगेल. तर मग चला भेटूया. हे पडाल काय माझा
माझा पैसे माझा पिएंगे क्या? माझा पिएंगे क्या?
हे माझाची ॲडव्हर्टाईज चालू आहे. हे नको यज्ञेश, पप्पा ओरड तिला.
माझा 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 माझा
हो का, चिल लाईफ, मेंटॉस जिंदगी ना का माझा जिंदगी. <laughs>
माझा जिंदगी, माझा जिंदगी, माझा
आंघोळ्या तरी केल्या, आंघोळ्या केल्या काय?
माझा अजून माझा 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 माझा.
हा एन्जॉय असाच कंटिन्यू राहणार आहे मित्रांनो. तर इथं आम्ही जिनू आणि मी मस्त की हवेशीर आलेलो हा बसायला हायवेला. अहो हायवे. आता चिनूला कांदे बटाटे घ्यायचे. चिनू कांदे बटाटे येते, चला कांदे बटाटे किलो. चला चला चला, कांदे बटाटे किलो. किती किलो पाहिजे कांदे तुम्हाला? तुम्हाला पाहिजे का मित्रांनो कांदे? घ्या कांदे बटाटे किलो.
मम्मी बघा, कांदे बटाटे, कांदे बटाटे.
हो, कोणाला पाहिजे विचार तिथं. ए तुला पाहिजे का कांदे बटाटे? पाहिजे का? आता आम्ही मम्मीला देणार आहे. ए तुला पाहिजे कांदे? हे घे. काय बोलते? दुकानातून. तुला बोललेलो ना मी आईस्क्रीम आणायला जातो, तुला पाहिजे होता ना? काय तोंड बनवलंय इकडे? हो. काय तोंड बनवलंयस? हे पाय द्या, पाय द्या, सगळ्यांना पाय द्या. तर मित्रांनो, आपण चाललो आता फिरायला देवगड बीचला. तर सगळ्यांची तयारी चालू आहे आणि यज्ञेश तयार आहे बॅट घेऊन. बॉल भेटेल इथेच, घरात असेल बघ. जिज्ञाला आता उठवायला लागेल. जिज्ञा झोपली आमची, ती झोपले तोपर्यंत सगळ्यांची तयारी करून घेत आहेत, कारण ती तयारी कोणाला करून देत नाही.
<laughs> आपण आईला घेऊन जायला पाहिजे, म्हणजे पोरांना सांभाळेल. आईला जाम काळजी ना. हे हा घरट खरोखरच आहे?
हो.
हा बघ, हा काय बोलते?
हो. यांनी काय तोडला वाटतं सोजसने, आता स्टूलवर चढला.
हे पण हे नव्हतं ना?
काहीतरी केलं नाही होतं ते आलं.
हे असं नाही करायचं.
सोजसने बघायला म्हणून काय केलं.
आणि इथं हे काय ग, हे काय बनतंय हे एवढा दिवस?
ते कोकमच आहे, कोकमच आहे, कोकम रस.
लोणचं आहे, लोणचं आहे. 10 मिनिटात तयार व्हायचं, 10 मिनिटात. तुम्ही तयार? ऐ गौरांग वन साइड एक नंबर. तर निघू आता आपण थोड्या वेळानेच. आता वाजल्यात 5 आणि आम्ही निघालोय.
आई तुला यायचं होतं.
आपल्यामध्ये आहे गौरांग आणि कृती, ही नवीन आहे आज ग्रुपमध्ये.
इथे इथे आहे बघ.
तर फायनली आम्ही देवगड बीचला पोहोचलोय. हा पहा देवगड बीच. आणि इकडे पवनचक्की आपण गेलेलो मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असाल तुम्ही.
ए या मस्त ते कुठे घ्या पटकन, काळो झाला ना मग कोंबडत बसला. आणि ही मोठी ना
सेल्फी. अरे असा काळो घेणार, असा बरोबर येईल. सूर्य इकडे आहे. कपडे आणलेत का भिजायला?
नाही ना. नाही. गोव्याला पण माणसं किती मस्त मस्त एन्जॉय करतात माहितीये का? समुद्राचा काढा फोटो मस्त पैकी. गोव्याला बिला असं चांगलं वाटतं.
हो का? नकली खेळ ना तू पण.
चल दादा पहिला थोडं म्हणतो वरती जायचं तो पोहायला
सोजसचं काय चाललंय? चला आता जातो थोडा पाण्यामध्ये मी. कपडा काढतो इथेच. भिजल कपडे आणायला पाहिजे, तुम्ही कपडेच आणले नाही. सगळे मस्त की पाण्यात भिजतायत. सगळ्यांना मस्त एन्जॉय चाललाय. फक्त चुकी एकच झाली की आम्ही कपडे घेऊन नाही आलोय. असंच आलो बघायला बीच. हा हा बघ, अरे हिचं काय? ए आबी, ए आबी, देवा आईच्या गावात. ए सोजू ये, सोजस, ए सोजस ये पाण्यात ये. एकटाच काय तिकडे? अरे मी आहे ना बाबू, ये. अरे या पूर्ण नाही जात, आपल्या भिजायचं नाही, एवढंच एवढंच जायचंय. हा बघ देवा काढ. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, जाऊ ना, हिला पकड, पकडू पकडू पकडू.
जेनू भिजली तू? हाय शपथ, हाय हिचं बघ काय रील चालय. जेनू इकडे भागो भागो, पाणी आलं पाणी आलं पाणी आलं. गौरांग गौरांग गौरांग. सोजू खूप मस्त मजा करतायत आमची लहान मुलं तरी. जिनाचा पूर्ण भिजली, गौरांग भिजला, परत आदिरा भिजली. आणि हे बघा इथे ऍक्टिव्हिटीज पण आहेत. हे बघा, कोणाला काय ऍक्टिव्हिटीज वगैरे करायचे असेल तर करू शकता. ते त्या पॉइंट पासून ते लास्ट त्या पॉइंट पर्यंत आहे. या भाऊ बहिणीचा बघा, सगळे लहान झालेत. चल तिकडे जाऊया आता, त्या तिकडे गार्डनला. आता आम्ही गार्डनला जातो. गार्डनला.
हो, मस्त एकदम भारी वाटलं.
कुठे?
आलं थोडं लेट, अजून थोडं लवकर आलो असतं ना तर झालं.
हा, हळू हळू. तर आता आम्ही इकडे चाललोय. इथं बोलतात गार्डन आहे, मस्त छान एकदम. होय ना, <laughs> सुजसला 500 भेटले.
पार्टी करा, पार्टी करा.
हे बघा.
सजसला 500 रुपये भेटले. सजू, आम्हाला पार्टी देतो आता स्नॅक्सची. ते खाली कर ना, पॅन्ट खाली कर एक साईडची.
<laughs> मग तृप्ती, तुला मजा आली की नाही?
हो, खूप मजा आली.
सागरला मिस केलंस?
हो, सागरला मिस केलं.
सागरच नाही, बाकी सगळेजण आपण आहेत. खूप मस्त मज्जा आली.
नाही रे. बाकी आमच्या गौरांगने खूप मजा केली. गौरांगने, जिज्ञाने, अभिने ना. गौरांग, गौरांग मी हा मजा केली तू?
गौरांग दुपारीच आलाय, दुपारी आली.
हा. हो.
हिला तर हिची ओळख नाही, पहिल्यांदा आली ना ब्लॉग मध्ये.
हो, पहिल्यांदा आले ही.
हा, लागलं लागलं, सॉरी सॉरी.
तृप्ती पहिल्यांदा आली असेल ब्लॉग मध्ये.
ती माझी छोटी बहीण आहे आणि आता काल वगैरे व्हिडिओ मध्ये होती ती माझी मोठी बहीण.
हो.
आणि अक्षय पण आलाय, आमचा छोटा भाऊ, तो पाठी आहे, येतोय.
हो, तो पार्टी आहे तिकडे.
चाल ना बरोबर.
आता इथून परत जावं लागेल ना? हा, तेव्हा भाऊजी तिकडे आहेत.
तिथे मेला चपला माझ्या पायात काटा आला.
त्या उतरा इकडनंच. लय लांब आहे रे चालायला, खूप चालायला लागते. पण इथे नारळाची झाडी वगैरे मस्त आहे, खूप छान आहे, मस्त वाटतं. शेवटी मालवण आहे, कोकण पट्टा. जर तुम्ही आलात तर नक्की या त्या देवगड बीचला. पण आम्ही कपडे नाही आणलेत, भिजायचं होतं मला.
हा, थोडं थोडं भिजलो पण जाऊ दे, अचानक चालते. हा चला,
जिज्ञा आता धावणार आहे.
जिथे राहा बरं, कसं राहतो.
एक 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 एक, अरे बापरे, तुला वालमध्ये.
इकडून ये, इकडून ये.
सोजस ये लवकर बाबू. सोजा
सोजास, ये पटकन.
मामाकडे जा, मामाकडे.
नको येऊ दे त्याला, येऊ दे.
नाही, त्याला नाही बोलत आहे, ह्याला बोलतोय.
अरे वरती चाललोय बेटा.
इथंच आहे बा, इथं जायचं आपल्याला. हा कंटाळला कंटाळला कंटाळला, मजा आली.
वरती चाललोय. लटकून गेला. ये बेटा पटकन. हे उचलून घेते नाही तर लय वेळ लावशील.
पंखा बघ, पवन चक्की बघ केवढी मोठी बघ.
हा, माती लागली खरंच.
बघितलीस तू? बघितले नव्हते ना त्या दिवशी?
त्या दिवशी तुम्ही वरून बघितलेले ना?
हो
हा, वरतून होती. त्या दिवशी आम्ही नव्हतो, जिजू आलेली है ना,
हो. जिज्ञा हे बघ, पंखा बघ.
मोठा पंखा ना त्या दिवशी.
हो.
गेलेलो होतो ना बघायला, तेव्हा पण ना तो.
हा
हो, त्या दिवशी गेले होते ते.
पप्पा, काका,
हा,
अजून यज्ञेश दादा.
आपले दादा
हा.
अभि आणि अभिचे पप्पा ना आणि काका.
आम्ही आलेलो ना, मम्माला फसवून आलेलो ना आपण.
मला सांगितलेच नव्हते ना.
<laughs> केवढा होतो तिथं, आम्ही तर जवळ होतो तेव्हा तो केवढा वाटत होता.
मोठा पंखा होता.
हा, बापरे.
आपण
तू घाबरली नाही मोठ्या पंख्याला?
नाही.
हा. तुला मजा वाटली? हे लोक आले की नाही? चालतंय त्याचं.
इथे.
खाली नाही चालत चालत पंखा.
हा.
मी त्याला घाबरत ना.
ही भारी आहे ना वरती.
हे बघ, तसं जायचंय त्याला, बसून जायचंय वरती. हे बघ.
कोण येतो असं?
तो कोणतरी मुलगा आहे. यज्ञेश दादाला पण जायचं होतं, कुठे गेला? आम्ही आलोय थोडंसं आधी सोबत आणि ते लोक पण वरती बसलेत. मस्त आहे. आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 का 6 वाजले? किती वाजले? 5:30. इथे मस्त असं फोटो काढायला असं आहे. आलोय आम्ही वरती चढून. ते मस्त. आणि इथे आहे ना झिप लाईनिंग करतात.
लोक आम्ही. होय, तुमची झिनू कसं वाटतं बघ खाली. हे बघ, हे उचलली.
तर बघ, ती मुलगी का मुलगा आहे वाटतं बघ.
हे बघ, बघ, बघ. घाबरलाय.
थोडी भीती वाटतेच.
व्ह्यू बघा इकडं व्ह्यू. पब्लिक भरपूर आहे, पण लहान मुलांसाठी पण आहे. कार आहेत. अरे, इकडे सगळे. कार ऍक्टिव्हिटी पण आहे. जिनू कुठे गेली? काय ते व्ह्यू बघायला भेटतोय मस्तपैकी इथे.
आवीचे पप्पा. वाव, मस्त आहे ना? थांबा. हे बघ इथे
छान वाटतंय.
असा हा मोती श्रुती, हा मोती तुझ्यासाठी.
पाहिजे ना मम्मीला. ते बघ.
हा घ्या, हा मोती माझ्याकडून तुझ्यासाठी. मस्तपैकी हे केलंय, मस्त व्ह्यू आहे. आमचे बाकीचे मंडळी तिकडे आहेत, ऍक्टिव्हिटीज करतायत. तर आम्ही इकडे आलो जरा फोटो वगैरे काढायला. ना जिज्ञा, कसं वाटतंय? छान ना? आवडलं तुला? मग तू लढते कशाला? तर मित्रांनो, खूप छान असा आपण सनसेट बघितला न, म्हणजे लकीली आम्ही नेमक्या टायमावर आलो सनसेट बघायला आणि छान आम्ही फोटो वगैरे काढले. ते तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीवरती बघा. मी तुम्हाला माझा इन्स्टा आयडी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि श्रुतीने खूप एन्जॉय केला, मुलांनी खूप छान एन्जॉय केला.
हो, मुलांनी पण खूप एन्जॉय.
तर मग चला, मी व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तर व्हिडिओला तुम्ही असेच खूप भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग तोपर्यंत बाय.
भेटूया आता आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.